नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आई इथे सीमाला विचारतायत, सीमा तू लावलंस का कुलूप? आणि सीमा बघा कशी बघते त्यांच्याकडे आणि मग सीमा कशी पलटून बाजू घेते बघा. आणि ती म्हणते ॲक्च्युली काय आहे ना आई, म्हणजे आपल्या किचनच्या मागच्या बाजूला ग्रिल नाहीये ना, म्हटलं की उगाच कशाला रिस्क घ्या म्हणून कुलूप लावून टाकलं असं सांगते. तर मिताली विचारते, पण आई अगं आता काही स्वयंपाक झाला नाहीये का? तर स्वीटी बघा कशी बघते. मिताली पुढे बघा कशी म्हणते, अ, खरंच काही स्वयंपाक नाही का झाला? आणि मग मितालीच्या ह्या प्रश्नावरनं सीमा कशी बघते बघा त्यांच्याकडे. तर आई म्हणतात, अगं कसं होणार माझा स्वयंपाक, किल्ली कुठे होती माझ्याकडे कुलपाची? तर सीमा म्हणते, आई अहो हे काय, इथेच तर होती ना, चावी ठेवली होती असं म्हणते आणि चावी देते. तर सीमा म्हणते, आई तसं काही नाहीये, म्हणजे चावी माझ्या भागात होती तर तुम्ही म्हणजे मी खरंच असं काहीतरी बोलायला जाते. तर आई एकदम विचारतात खरंच? तर सीमा पण म्हणते खरंच. तर आई एकदम विचारतात, तुझ्या खरेपणाला खरेपणाची धार का नसते ग सीमा, असं म्हणतात बघा आई सीमाला. आणि सीमा लगेच म्हणते, आई ही घ्या किल्ली, म्हणून विषय लगेच पलटी करते बरं का. तर आता स्वीटी सगळं बघतीये. तर आई विचारतात, आता चावी घेऊन काय करणार आहे मी, असं विचारतात बघा. आता सीमाला पण कळत नाही की नेमकं आई अशा का म्हणतायत. तर आई म्हणतात, तसंही स्वयं पहिला स्वयंपाक तुलाच करायचा आहे ना, मग तूच उघड कुलूप, तूच जा स्वयंपाकघरात आणि आवरून घे सगळं असं म्हणून सांगतात. मोठेपणा दाखवतायत बघा केवढा. आणि मग सीमा आणि मिताली तिकडनं बाहेर पडतात. आणि मग प्रेक्षकांनो स्वीटी येते त्यांच्याजवळ, आईंच्या जवळ, आणि ती म्हणते, आई भाभी खूप ज्यादा ही कर रही है, खूपच जास्ती करतायत. तर आई पण म्हणतात, करू दे तिला काही करायचंय ते, काहीही करू देत, बघ मी पण सगळा स्वयंपाक चुलीवर करेन असं म्हणतात. त्या दिवशी पोहे केले होते ना, आता सगळा स्वयंपाक मी चुलीवर करेन असं म्हणतात. आणि प्रेक्षकांनो बघा, खरं तर आई चुलीवर स्वयंपाक करायला आले आहेत, इकडे काहीतरी नाश्ता करतायत का काहीतरी करतायत. अगदी चूलबिल पटकन मांडून झाले आणि बॅकग्राऊंडला गाणं कुठलं लावलंय माहितीये का प्रेक्षकांनो? तू चाल पुढं, तू चाल पुढं, तुला रगड्या भीती कोणाची, परवाही कशाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय पृथ्वी मोलाची. हे गाणं लावलंय जसं काही कुठल्या युद्धाला चालत. असो, आपल्याला काय करायचंय, आपण रिव्ह्यू बघूया काय पुढे घडतंय ते. तर इकडे आईंची छान अशी फोडणी घालायचं चालू आहे बरं का प्रेक्षकांनो. आणि तेवढ्यात काहीतरी होतंय, काय होतंय बघा प्रेक्षकांनो, इकडे फोडणी परतायच्या आधीच ना तिकडे पाऊस पडायला चालू होतोय जोरजोरात. आणि मग आता आईंना समजत नाही की करायचं काय. आई मग धावत धावत की नाही छत्री घ्यायला जातात, छत्री घेऊन येतात, खूपच पाऊस पडतोय ना, मग छत्री घेऊन असं बसतायत त्या चुलीसमोर पा-, म्हणजे स्वयंपाक करायला, पण तसं जमत नाहीये, त्यांना त्रास होतोय. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो तिकडनं ना वर्षा आली आणि ती आईंना असं चुलीवर स्वयंपाक करताना, छत्री घेऊन स्वयंपाक करताना बघते. बिचारीला खूपच वाईट वाटतंय बरं प्रेक्षकांनो. आणि आता वर्षा काय करते बघा, वर्षा आईंकडे बघते आणि धावत धावत जा आतमध्ये जाते पंप हाऊसमध्ये, तिथे सांगते खुणेनं की असा असा पाऊस येतोय, छत्री धरले. आणि त्या बायकांना खरंच काही कळत नाही तिची खुणेची भाषा, छत्री जेवण काही कळत नाही, पटकन समजून येत नाही, काय बोलतीये ही असं एक दोघी एकमेकींना विचारतात. नर्मदा मावशी पण म्हणतात, काय बोलतेस तू, काही कळत नाहीये. मग ती काय करते, तुम्ही जाऊ दे, तुम्ही बसू नका, चला उठा उठा म्हणून सांगते आणि बाहेर येऊन घेऊन येते त्या दोघींना.
आणि आता बघूया त्या बाहेर येऊन आल्यानंतर काय बघतायत ते. तर तिकडे आईंना बघतायत त्या जेवण करताना आणि मग आई त्या बायका काय करतात, एक प्लॅस्टिकचा कागदच घेऊन येतात आणि असं ना धरून ठेवतात कागद. आई विचारतात, अगं अगं तुम्ही काय करताय? आणि मग अगं मी करीन कशाला ताई? तर नर्मदा मावशी म्हणतात, शुभाताई आम्ही काही बोलत नसलो तरी आम्हाला कळतंय काय चाललंय ते, तुम्ही करा स्वयंपाक, काही झालं तरी आम्ही तुम्हाला पावसात भिजून देणार नाही असं म्हणतात आणि ऑर्डर सुद्धा वेळेवर पूर्ण करू. तर खूप आभारी आहे मी तुम्हा सगळ्यांची असं आई त्यांचे आभार मानतात. आणि ह्या बायकांनी अशी ताडपत्री धरलेली आहे, त्यामुळे आईकडे बी बिना बिनभिजता स्वयंपाक करू शकतात. तर नर्मदा मावशी मनातल्या मनात म्हणतायत, आम्हाला माहिती आहे शुभाताई, यशवंतरावांना कंपनीच्या गॅसवर जेवण केलेलं आवडणार नाही, म्हणून तुम्ही इथे असं जेवण करताय वगैरे आणि म्हणून तुम्ही इथे चूल मांडली आहे असं सगळं मनातल्या मनात त्या बोलतायत आणि त्यांच्याकडे बघतायत. आता प्रेक्षकांनो बघा पुढे काय घडणार आहे ते, कारण आता कोणाची एंट्री झाली तिथे, तर आता बाबा आलेले आहेत आणि बाबा सुद्धा बघा आईंकडे कसे बघतायत. आत्ता बाबांना कळतंय की नेमकं काय झालं होतं ते. बाबा असे आईंकडे बघतच राहिले दोन मिनिटं, आईंचं लक्षच नाहीये. मग बाबा हाक मारतात शुभा असं म्हणून आणि मग आई त्यांच्याकडे असं बघतायत. आता बाबा पुढे काय करतील, ओरडतील का काय बोलतील? बाबा विचारतात, शुभा अगं काय गं हे असं विचारतायत ते. आणि आई म्हणतात, अहो स्वयंपाक करते असं सांगतात बाबांना आई आता. आणि बाबा असं बघतच राहतात आणि मग बाबांना आठवतं पोहे असे का लागतात, त्यांनी म्हटलं होतं ते खरपूस वास येतोय चुलीवर भाजल्यासारखा वगैरे. मग बाबा विचारतात, म्हणजे त्या दिवशी तू पोहे केले होतेस ते ते ह्या चुलीवर? तर आई म्हणतात की हो मी ह्या चुलीवर केले होते. मग दुसरं काय करू शकले असते मी असं विचारतात ते. आणि मग किचन आता सीमाच्या ताब्यात आहे आणि आता आपल्या कंपनीच्या चुलीवर शिजलेलं अन्न तुम्ही खाणार नाही, आज मग मी हा पर्याय शोधून काढला. तर बाबा एक म्हणतात शुभा, आणि खूपच इमोशनल झालेत बरं का बाबा. आणि मग बाबा ना आईंच्या जवळ येतात तिथे ताडपत्रीच्या आतमध्ये आणि म्हणतात शुभा शुभा thank you म्हणतात बरं का. आणि बाबा असे प्रेमाने बघतायत त्यांकडे, मस्त वाटतंय. तर आई म्हणतात, अहो तुम्हाला असं उपाशी कसं राहून देईन मी असं विचारतात. आणि ना बाबा आईला चक्क जवळ घेतायत प्रेक्षकांनो, मिठीत घेतायत आणि म्हणजे असं त्यांचं प्रेम असं वाहत सुटलंय असं म्हणायला हरकत नाही या पावसात. पण प्रेक्षकांनो बघा पुढे काय घडणार आहे ते, कारण बाबांना आता सीमाचं खरं काय ते कळायला पाहिजे. पण बघू काय करतायत का नाही ते दोघं जण. तर बाबा इथे छान जेवत बसलेत बघा. तर बाबा कौतुक करतात, म्हणतात शुभा जग इकडचं तिकडे झालं ना तरी तुझ्या हातची चव काय बदलणार नाही. तर आई म्हणतात, अहो आयुष्यभर तिन्ही त्रिकाळ तेच केलंय, कशी चव बदलेल लगेच. तर बाबा म्हणतात छान झालाय पण जेवण किती चविष्ट असं म्हणतात. तर आई म्हणतात तसंही तुम्हाला चुलीवरचं जेवण आवडतंच ना. तर बाबा म्हणतात हम्म, आणि मला खूप आवडतं चुलीवरचं जेवण, तुला सांगतो बोरथळ असं म्हणतात आणि गप्प होतात बरं का बाबा लगेच. आणि मग आई वाक्य पूर्ण करतात, बोरथळला भाऊ चुलीवरनं जेवण करून, चुलीवरची मिसळ करून स्वतःच्या हाताने तुम्हाला खाऊ घालायचे असं आई वाक्य पूर्ण करतात. हेच म्हणणार होतात ना असं विचारतात. तर बाबा लगेच मान डोलावतात. आई बाबांना अजून एक पोळी वाढतात, घ्या अजून एक पोळी घ्या. तर बाबा म्हणतात बस बस बस. तर आई म्हणतात एक दिवसाने काही होत नाही, संध्याकाळी दोन चक्रा जरा जास्त मारा. तर बाबा हसतात. आणि प्रेक्षकांना आई बघा कशा गालावर हात ठेवून बाबांकडे बघतायत. तर बाबा म्हणतात काय ग, काय बघतीयस? तर आई म्हणतात काही नाही, तुम्हाला मी केलेला स्वयंपाक असा मनापासून जेवताना पाहून ना मला इतकं कृत कृतकृत्य झाल्यासारखं वाटतं ना. तर बाबा म्हणतात नाही पण मला माहिती आहे हे असं रोज चुलीवरचं जेवण करणं तुला जमणार नाहीये. तर आई पण म्हणतात त्यात काही हरकत नाही, मी करत जाईन. तर बाबा म्हणतात तू लाख करशील ग, पण प्रॅक्टिकल नाहीये ग ते, तुला किती त्रास आहे, नको नको शुभा, हे सगळं काही करायची काही गरज नाही. तर आई म्हणतात अहो पण मग मी, आणि मग आई एकदम विचारात जातात. तर बाबा तिच्या आईंकडे बघून म्हणतात मला माहिती आहे शुभा की तुला कशाचं टेन्शन आलंय ते, तुला जेवण बनवण्याचं टेन्शन आलंय ना, बरोबर? आणि तू सीमाला म्हणालीस की ती चुलीवरचा पहिला अधिकार तिचा असेल म्हणून, आणि आता मग आता ती जे काही करते ते तूही बदलू शकत नाहीस, मीही बदलू शकत नाही असं म्हणतायत बाबा. आणि मग बाबा आईंकडे बघत म्हणतात तू एक काम कर, तुमच्या त्या पंपरूमच्या शेगडीवरती स्वयंपाक कर असं सांगतात. आणि मग आई बाबांकडे कशा बघायला लागतात आणि म्हणतात तुम्हाला चालेल का असं विचारतात. तर बाबा म्हणतात हे बघ, तुझ्या गैरसोयीपुढे माझी तत्व काही महत्वाची नाहीयेत. आणि मग बाबा म्हण बाबा नाही म्हणतात असं नका बोलू. तर बाबा म्हणतात अ बघ खरंच बोलतोय मी की माझ्या तत्वांमुळे तुझी गैरसोय झालेली मला खरंच नाही चालणार, म्हणून मी थोडीशी माझ्या तत्वाला मुरड घालतो असं म्हणतात. तर आई लगेच thank you म्हणतात. तर बाबा हसतात त्यांच्याकडे बघून आणि दोघांचं छान जेवण चाललंय. पण प्रेक्षकांना एक कली बसलेला आहे घरात आणि तो दाराच्या आडून बघतोय, तो कुठला कली आहे तर कळेल. तर मिताली ना हे सगळं दाराच्या आडून ऐकते बरं का या दोघांना गोडगोड बोलत जेवत असताना. आणि मग ती म्हणते झालं म्हणजे सीमा वहिनीचं सगळं मुसळ केरात गेलं, बाबा केटरिंग कंपनीच्या शेगडीवरती खायला तयार झाले, म्हणजे आईला आता ह्या किचनची फारशी गरजच लागणार नाही. सो सीमा वहिनी परत आईच्या हातात एक्का गेला ग बाई, आता काय करशील तू, असं सीमा वहिनीच्या बाबतीत मितालीकडे बोलतीये मनातल्या मनात. आणि आता प्रेक्षकांनो बघा तिकडे एक डिलिव्हरी बॉय आलाय आणि आपली शमिका तिथे उभी आहे. तर तो बघा कसं टिचकी वाजवतो असं अगदी. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो ते बोरथळ केटरिंग कंपनी हीच का? तर शमिका सांगते हो हीच हीच. तर तो डिलिव्हरी बॉय म्हणतो अहो काय आहे, अहो निदान बोर्ड बिर्ड तरी लावा बाहेर, काही समजतच नाही तुमची कंपनी कुठे येते. तर शमिका म्हणते विचारायचं ना बाहेर. तर विचारलं मी बाहेर, तुमच्या कंपनीबद्दल बाहेर कोणाला माहितीच नाही असं तो डिलिव्हरी बॉय बोलतो. तर तुम्हाला काय हवंय असं शमिका विचारते. तर तो हसतो आणि म्हणतो हे कपडे, ही पाठीवरची बॅग आणि ही बॅग बघून तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर वाटतो का मी, असं उलट्या तोंडाने विचारतो. पार्सल पिकअपसाठी आलोय मी असं म्हणतो. तर शमिका हाक मारते नर्मदा ताई ऑर्डर पॅक झाली असेल तर घेऊन या, पिकअप करायला मुलगा आलाय. आणि मग त्याच्यानंतर हो झालंच करते दोन मिनिटं तसं नर्मदा मावशी म्हणतात. तर तिकडे लॉकडाऊनमध्ये नाही म्हणजे सगळ्यांनी घरातल्या घरातच हा बिझनेस करतात, पण काय आहे ना तो बाहेर एक बोर्ड लावा जरा असं तो डिलिव्हरी बॉय परत एकदा सांगतो. तर आई आता येत आहेत तिकडनं पेढा घेऊन येत आहेत आणि म्हणतात हो लावतो लावतो बोर्ड लावणारच आहोत आम्ही, हा पेढा घे असं म्हणतात. तर डिलिव्हरी बॉय विचारतो अहो पेढा कशाला?
तर आई म्हणतात आमच्याकडे जे डिलिव्हरी पिकअप करायला येतात ना त्यांना आम्ही पेढे देतो. तर अरे वा, मग तर आता आपणच येणार पिकअपसाठी असं तो एकदम बोलून जातो. तर आई पण म्हणतात ये ये नक्की ये असं म्हणून. आणि शमिका बघा कशी बघते त्यांच्याकडे. तोपर्यंत शमिका पार्सल असं म्हणून नर्मदा मावशी पार्सल आणून देतात आणि तो निघतो, चला मावशी येतो, आता तुम्हाला ऑर्डरी भेटल्या तर भेटूच परत. तर शमिका म्हणते भेटतातच आम्हाला ऑर्डरी. तर श-, मावशी म्हणजे आई पण ओरडतात भेटतात काय शमू. आणि मग तो डिलिव्हरी बॉय परत म्हणतो मग त्या बोर्डाचं काय ते बघा, काय ना मावशी असं काहीतरी करा, डिलिव्हरी घ्यायला आलेल्या माणसाला आत यायलाच नको बघा असं तो सांगून जातो. तर आई पण म्हणतात हो नक्की लावू आम्ही बोर्ड. आणि डिलिव्हरी बॉय परत तो सांगून जातो आपलं ठीक आहे हो, पण येणारा जाणारा कसा असेल काय सांगता येत नाही ना, असं तो वरती तोंड करून बोलतो. चला येतो मावशी असं म्हणतो. आणि मग तेवढ्या शमिका म्हणतो आगाऊ कुठला म्हणते. आणि मग तोपर्यंत म्हणतो देवा. तर काय देवा शमिका विचारते. तर तो डिलिव्हरी बॉय म्हणतो देवा देवा नाव आपलं. तर मावशी लगेच आई म्हणतात बरं देवा आता या तुम्ही असं म्हणून सांगतात. तर डिलिव्हरी बॉय तिकडनं बाहेर पडतो. वेगळीच एंट्री दाखवली ना या देवाची. असो बघूया हा देवानंतर देवासारखंच काम करू दे, नाही तर काहीतरी मोठं करून द्यायचा. असो काय होतं बघत राहूया पुढे. तर आता आई म्हणतात शमिका अगं असे खूप खूप नमुने बघायला मिळणार आहेत आपल्याला, किती जणांशी भांडत बसशील तू. अगं हे तर म्हणत होते की आता भिंतीला खिडकी करून घ्या म्हणजे डिलिव्हरी आणि पिकअपसाठी म्हणजे सोपं जाईल ना ते, म्हणजे आता कोणाशी वाद घालत बसायला नको आपल्याला. तर शमिका म्हणते मावशी हा जरा जास्तच होता. तर आई पण म्हणतात देवा असं म्हणतात त्याच्याकडे बघून, देवाच होता तो असं म्हणून सगळे हसायला लागतात दोघी जणी. तर सीमा ऑफिसमधून येऊन काहीतरी काम करत बसले बघा प्रेक्षकांनो. तर मिताली येते तिकडनं आणि ती विचारते वहिनी आत येऊ का गं? तर सीमा म्हणते अगं ये की. आणि मग सीमाने ये म्हटल्यानंतर मिताली येते अगदी आतमध्ये. आणि बघा आता कशी कळलावी नारदाचं काम करणार आहे ते मिताली, तुम्हाला कळेलच. तर तुला का परमिशन मागायची गरज आहे, यायचं ना चुपचाप असं सीमा म्हणते. तर मिताली म्हणते अगं तुझाच नियम आहे, उगाच शिक्षा नको व्हायला मला. तर सीमा म्हणते तुझ्यासाठी नाही या चिल. तर मिताली म्हणते अगं आणि काय ऑफिसमधनं आत्ताच आलीस आणि परत कामाला बसलीस. तर सीमा म्हणते हो ना गं, एक अर्जंट मेल पाठवायचा आहे. तर मिताली म्हणते ठीक आहे ते संपवून घे, मला ना तुला काहीतरी सांगायचं आहे. तर सीमा लगेच तिच्याकडे बघते आणि म्हणते बोल ना मग. तर मिताली म्हणते नाही हे अर्जंट आहे ना, हे संपव आधी. तर प्रेक्षकांनो सीमा काय करते, लॅपटॉप बंद करते, म्हणते ते सोड आधी सांग मला काय कर सांगायचंय ते. तर मिताली म्हणते वहिनी आई बाबा जेवत होते ना तेव्हा बाबा म्हणाले की त्यांना ते जेवण आवडलंय चुलीवरचं, इनफॅक्ट खूप आवडलंय. वहिनी किचनला कुलूप लावून आपला काहीच फायदा झाला नाही, इनफॅक्ट आईचा फायदा झालाय. तर सीमा म्हणते अगं पण ते चुलीवर स्वयंपाक केला होता ना म्हणून आवडला असेल, असं किती दिवस करणार आहेत त्या, एक दिवस दोन दिवस, तू रोज रोज कुठे चूल मांडणार आहेत. तर मिताली म्हणते वहिनी तीच तर न्यूज आहे अगं, बोरथळ केटरिंग कंपनीच्या शेगडीवरती शिजवलेलं जेवण बाबांना चालेल आवडेल. तर सीमा लगेच म्हणते काय? तर मिताली म्हणते हो ते आईला म्हणत होते ना की शुभा तुझी गैरसोय नको व्हायला म्हणून मला हे जेवण चालेल. आणि मग सीमाचं तोंड बघा कसं झालं, काय सांगतेस. आणि मिताली तिकडे हसते. तर सीमा देवा म्हणून डोक्याला हात लावते. तर मिताली म्हणते तुझं किचन आणि कुलूप तूच घेऊन बघ.
तर सीमा विचारते, मी तू तू कुणाच्या बाजूने आहेस? तर मिताली लगेच म्हणते, वहिनी अगं मी तुझ्याच बाजूने आहे गं, पण काय आहे ना, मग लगेच गप्प बसते, बाबांनी ना म्हणजे बाजू बदललेली दिसतीये. तर सीमा म्हणते, अगं भिंत बांधताना तर ते माझ्या बाजूने होते, मग आता असं अचानक काय झालं, असं सीमा विचारते. आणि मिताली पण म्हणते माहिती नाही. प्रेक्षकांनो काय झालं असेल, बघत राहूया पुढे काय घडते ते. सीमा किचनमधनं बाहेर येताना तिला आई तिकडनं येताना दिसतायत बघा. आणि मग सीमा काय करते, धावत धावत मुद्दामून परत किचनमध्ये आतमध्ये जाते आणि पातेलं गॅसवर ठेवून ना त्याच्यावर पाणी ठेवते किंवा पातेलं गरम करत ठेवते. आता बघा पुढे काय चाललंय ते. पाणी ठेवलेलं आहे तिनं तापत आणि प्रेक्षकांनो आई तिथे येत आहेत. आई विचारतायत, सीमा तू काही करतेस का गं? तर सीमा लगेच म्हणते, हो आई, आज जरा ऑफिसमधून लवकर आले ना मी, तर म्हटलं की सानूसाठी एक छान पास्ता बनवावा. तर लगेच आई पण म्हणतात, हो गं छान, तिला आवडतो पास्ता, खुश होऊन जाईल ती. आपण म्हणते हो ना. आणि मग विचारते, तुम्ही आलात, तुम्हाला काही करायचं होतं का, म्हणजे म्हणजे तुम्हाला गॅस लागणार आहे का? नाही लागणारा जरी असला ना तरी आता मला थोडा वेळ लागणार आहे, असं लगेच सीमा सांगते. तर आई म्हणतात, नाही नाही, तुझा अजिबात आरामात चालू दे, अजिबात चिंता करू नको, मी फक्त टोमॅटो घ्यायला आले होते. तर सीमा विचारते, टोमॅटो? आणि मग म्हणते, आई आता घरातले टोमॅटो तुम्ही कंपनीसाठी वापरणार आहात का, असं तोंड वर करून विचारते. तर आई म्हणतात, नाही गं, उलट कंपनीचा गॅस ना मी घरासाठी वापरणार आहे, म्हणजे आमचा स्वयंपाक मी त्या गॅसवरती करणार आहे. तर सीमा म्हणते, आई तुम्हाला तर दोन चुली नको होतं ना, मग शेवटी काय झालं, दोन चुली झाल्याच ना, असं म्हणते. तर आई म्हणतात, तेव्हा मला कुठे माहिती होतं की तू इतका वेळ खाना बनवत राहशील, पास्ता बनवत राहशील आणि गॅस अडवून ठेवशील, म्हणून तू थोडं समजुतीने घेतलं असतंस तर आपण दोघींचंही काम झालं असतं, असं आईने लगेच सीमाला टोला आणलाय बरं का. तर सीमा लगेच विचारते, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय, हे सगळं मी मुद्दामून करते का? तर आई लगेच सीमाजवळ येऊन म्हणतात, सीमा हे बघ, मला काय म्हणायचंय, मला काय वाटतंय याच्यापेक्षा तू हे सगळं का करतेस याचा विचार कर ना तू जरा. आणि हे बघ, तुला अडचण नको, तुला त्रास नको म्हणून मी पहाटे उठून स्वयंपाक करायचा मार्ग अवलंबला होता, पण तुला एकदम मध्ये स्वप्न पडलं ना की घरामध्ये किचनच्या खिडकीतनं चोर आला वगैरे असं म्हणून, आणि तू किचनच्या कुलूप दरवाजालाच कुलूप घातलंस. बरं हे तू मला सांगावंसं हे तुला वाटलं नाही, कशाला एवढ्या सगळ्या अडचणी करतेस? तुझ्या मार्गात अडचणी नकोत म्हणून मी मनापासून प्रयत्न करते आणि तू काय करतेस, असं आई विचारतायत सीमाला. म्हणतात, एक गोष्ट सांगते सीमा, मी तुझ्याशी स्पर्धा करत नाहीये, मला स्पर्धा करायचीच नाहीये, पण तू स्वतः स्पर्धा करून स्वतःला अजून खाली पाडू नकोस, बस एवढंच, बाकी काय तू शहाणी आहेसच, असं म्हणतात बघा. सीमाला इनडायरेक्टली शालजोडीतनं हाणलेले आहेत आणि म्हणतात होऊ देत तुझा आरामात होऊ देत पास्ता, असं म्हणतात. टोमॅटो घेतात तिथला आणि तिकडनं निघून जातात. प्रेक्षकांनो, नुसते शालजोडीतनं हाणलेले काही उपयोगाचे नाहीयेत. या सीमाला काहीतरी मोठं केलं पाहिजे आईंनी आणि लवकरात लवकर केलं पाहिजे असं वाटतं. कारण तुम्ही उद्याचा जर भाग बघणार, उद्याच्या भागाचे जर तुम्ही प्रोमो बघितले ना तर खरंच तुमचं डोक्यात की नाही तुम्ही असं की नाही त्या सीमाला काहीतरी माराल आणि त्याच्यापेक्षा आईना माराल असं वाटतंय, कारण आईने मूर्खासारखं काहीतरी केलेलं आहे आणि सीमाने मूर्खासारखं काहीतरी सांगितलेलं आहे. पण प्रेक्षकांनो, देव इथे शिक्षा देतो म्हणतात तसं झालंय. सीमाला चटका बसलेला आहे तिकडे आणि सीमा अशी रागाने बघते आईंकडे. आता बघूया पुढे काय घडणार आहे ते.
तर आता जेवायची वेळ झालेली आहे. अहो या असं म्हणत नाही इकडे आईनी बाबांना हाक मारले आणि इकडे सानूला आवडतो म्हणून मम्माने काय बनवलंय पास्ता असं सीमा घेऊन आले. तर सानू पण म्हणते ए लवकर वाट ना मम्मा. तर मिताली म्हणते बघ घाई बघ तिची कशी आहे ती. आणि प्रेक्षकांनो आता सीमाने पास्ता वाढलाय बरं का. मिताली, समीर, सानू असे बसलेले आहेत. सीमा आता सांगते चला आता सुरू करा आणि मग सानू एक घास खाते आवडतो पास्ता म्हणून, पण तिची रिॲक्शन बघा. सानू कसा झालाय पास्ता असं मिताली सीमा विचारते आणि सानू तिकडनं आ पाणी पाणी म्हणून ओरडायलाच लागते बरं का सानू. आणि सीमा बघा कशी बघते तिच्याकडे. प्रेक्षकांनो बघा पुढे मजा काय झाले ते. तर त्याच्यानंतर पाणी दिले तर मिताली म्हणते झालं मिळालं उत्तर, तोंड बघ बिचारीचं कसं झालंय ते असं मिताली वरतोड वरतोंड करून सीमाला म्हणते. सानूने पाणी प्यायले तर सीमा म्हणते तू तुझं खाना, तिच्याकडे कशाला लक्ष देतेस. तर मिताली म्हणते वहिनी ही रिॲक्शन बघितल्यावर माझी रिया हिंमत नाही आहे हे खायची. तर सीमा म्हणते मितू हे बघ मी दुसरं काही बनवलेलं नाहीये, चुपचाप हेच खावं लागेल तुला असं चाललंय. तर मिताली लगेच दादा असं म्हणते. तर समीर म्हणतो काय आहे ना स्वयंपाकघरामध्ये मला पहिला अधिकार पाहिजे, मला हक्क पाहिजे, हे म्हणणं खरंच सोपं असतं. तो अधिकार ते सगळं गाजवण्यासाठी ना ते स्किल्स असावे लागतात असं सीमाला समीर टोमणा मारतोय. आणि हे आई आणि बाबा तिकडनं ऐकतायत बरं का, ते जेवायलाच बसले तिकडनं ते सगळं ऐकतायत. समीर पण एक चाकून बघतो बोट आणि मग तो म्हणतो घरात मीठ आहे म्हणून काय अख्खा डबा ओतलायस का यामध्ये असं बोलतोय तो. तर सीमा म्हणते समीर प्लीज काहीही बोलू नकोस हा तू असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर मितालीकडे गालातल्या गालात हसतीये. तर शानू म्हणते आई तू खूप तिखट बनवलंयस. तर समीर म्हणतो बरोबर आहे, हे आपण खाऊच शकत नाही असंच बनवलंय तुझ्या मम्माने असं वर्तवण करून समीर म्हणतोय. आणि प्रेक्षकांनो मिताली तर हसत सुटले. आई आणि बाबा बघतायत तिकडे काय चाललंय ते. तर मिताली म्हणते अरे बापरे आता तर मला ना ट्राय करून बघितलंच पाहिजे, एवढं काय आहे त्यात असं म्हणून. आणि मग प्रेक्षकांनो सीमा बघा कशी बघते मितालीकडे. तर मिताली ना हळूच एक मिनिट असं म्हणते आणि एक घास खाऊन बघते. आता मितालीची रिॲक्शन बघूया आपण काय आहे. मिताली खाते आणि डायरेक्ट ना हा तोंडाला हात लावते, हा हा वहिनी वहिनी अगं केवढं तिखट आहे हे, तुझा राग आहे काही घातलायस तू ह्याच्यात असं विचारते बघा प्रेक्षकांनो मिताली. आणि आई आणि बाबा बिचारे तिकडनं बघतायत, अगं कुठल्या जन्माचा सूड उगवतेस तू अशा शब्दात मिताली बोलते सीमाला. जाळ झालंय दादा जाळ झालंय असं म्हणते. तर समीर म्हणतो जास्त बोलू नकोस अगं तोंडातून जाईल ड्रॅगन सारखं असं म्हणून चेष्टा चालली. तर ऑलरेडी येतोय असं म्हणून मिताली पाणी पिते. तर सीमा कशी बघते बघा दोघांकडे. सानू विचारते आता काय खायचं, तर समीर म्हणतो आपण बाहेरून मागूया. तर सीमा म्हणते नाही नाही नको, हे मी बाहेर दुरुस्त करते. तर समीर म्हणतो कसं करणार आहेस तू दुरुस्त हे? नाही मी म्हणजे स्वतः शेफ आहे, मला माहिती नाही की ज्या गोष्टीमध्ये अति मीठ झालंय आणि अति तिखट झालंय असा पदार्थ नीट कसा करायचा, प्लीज मला सांग तू असं म्हणून. साखर घालणार आहेस का त्यात असं विचारतो, म्हणजे पास्तामध्ये तू साखर घालणार आहेस का? तर लगेच मिताली म्हणते नको नको दादा त्यापेक्षा आपण ना बाहेरूनच मागूया, बोला काय खाणार आहे असं म्हणून इकडे समीर ऑर्डर करत असतो. तोपर्यंत आई आता हाक मारताना म्हणतात अरे समीर कशाला बाहेरून मागवतोयस, मी सगळ्यांसाठी केलंय असं म्हणून सांगतात बरं का तिकडे येऊन, तुम्ही इकडे या पण पोळी भाजीच आहे हां फक्त असं सांगतात. आणि मग त्याच्यानंतर समीर आईकडे बघ स- सानूकडे बघतो आणि म्हणतो पोळी भाजी चलो असं चालतंय दोघींचं. आणि सगळे आता तिकडनं उठून तिकडे जात आहेत. सीमा एकटीच तिथे आहे. मिताली म्हणते मला पण चक्क आज पोळी भाजी खावीशी वाटते आई, मी पण आले असं म्हणून मिताली जाते. या मितालीला धरून ना मारलं पाहिजे. तर लगेच सीमा तिथेच उभी आहे. तर आई आता लगेच सीमाला म्हणतात सीमा तू एकटीच तिथे काय करतेस, अ, तू ये ना तू पण. तर सीमा म्हणते नाही नको, उगीच इतरांना कमी पडेल. तर आई म्हणतात अगं मी सगळ्यांसाठी केलंय, भरपूर आहे, काही कमी नाही पडणार, ये. आता सीमा लगेच हं म्हणते आणि येते. आ, हे बरं आहे, किचन वापरू द्यायचं नाही ते नाही, आणि आईनी केलेलं जेवण मात्र जेवायला यायचं. तर बाबा तिकडे म्हणतात आईंकडे बघत, धन्य आहे शुभा तुझी, इतकं सगळं होऊनही एक आईच ओळखू शकते की जेवणाची खरी भूक किंवा मुलांची खरी भूक. अगदी सीमालाही बोलवलंयस तू. तर इकडे सगळे आता खाली बसलेत बरं का जेवायला. आणि मग सानू आणि सगळे म्हणजे छान एकत्र बसलेत चटईवर. आई विचारतात कसं झालंय, तर समीर पण छान झालंय म्हणून सांगतो. आणि मग आई विचारतात तिकडे सानूला, सानू तुझ्या शाळेत ते काय सांगायचे? तर सानू म्हणते a family that dies together lies together असं काहीतरी ती सांगते. आणि अरे वा कसं ग माझं सोनं ते, असं आई लगेच कौतुक करतात आणि म्हणतात खरं सांगू का, मला इतका आनंद होतोय ना तुम्हा सगळ्यांना असं एकत्र जेवताना बघून, असं म्हणतात, कौतुक करतात. तर सीमा मिताली तोंड वाकडं करून हसतायत. तर बाबा म्हणतात चला झालं माझं. तर लगेच ना बाबांकडे सगळे बघायला लागतात. तर समीर म्हणतो काय बाबा इतक्यात? तर लगेच बाबा म्हणतात अरे मी मगासपासून जेवतोय असं म्हणतात. आणि प्रेक्षकांनो आता आईंचा आनंद किती वेळ टिकतोय ते बघा. तर कारण बाबा म्हणतात हे पैसे मी इथे ठेवतो असं म्हणतात बरं का. आणि मग सगळे ना बाबांकडे बघायला लागतात नेमके कसले पैसे आहेत, कसले ठेवलेत म्हणून. बाबांनी तांब्याखाली ते शंभर रुपये घालून ठेवलेत. आणि मग आई म्हणतात अहो पैसे कसले असं विचारतात. तर बाबा म्हणतात जेवणाचे पैसे ठेवलेत मी म्हणून. आणि प्रेक्षकांना या कुणालाच काही कळत नाही. तर आई विचारतात म्हणजे? तर बाबा म्हणतात मी म्हटलं होतं की बोरथळ केटरिंग कंपनीच्या चुलीवरचं झालेलं जेवण मी खाईन म्हणून, पण पण आता मोठा पॉज घेतलाय बरं का त्यांनी. कारण बाबा पुढे म्हणतात कारण मला तुझी गैरसोय दिसत होती म्हणून मी असं म्हटलं होतं. आणि मग प्रेक्षकांनो समीर बाबांकडे आणि आईंकडे बघतोय. तर बाबा म्हणतात मला ते मान्य नव्हतं, कारण आज मी जे काही जेवलोय ते माझ्या बायकोच्या हातचं जेवलो नाहीये, तर बोरथळ केटरिंग कंपनीच्या मालकिणीच्या हातचं मी जेवलोय असं म्हणतायत. आणि प्रेक्षकांनो हे बोलून ना आईंचा आनंद त्यांनी डुस्स केलेला आहे सगळा. तर बाबा म्हणतात मी हे जेवणाचे पैसे दिलेच पाहिजेत ना. तर आई बघा कशा बघायला लागलेत बाबांकडे. आणि सीमा आणि मितालीला तर आनंद होणारच आहे. त्या दोघी गालातल्या गालात का होईना हसतायत आई आणि बाबांकडे बघून. प्रेक्षकांनो आता काय तुम्हाला बाबांचं मत पटलंय का ते सांगा कमेंटमध्ये. आणि या मितालीला मितालीपेक्षा सीमापेक्षा ना या मितालीला काहीतरी अक्कल येऊ दे म्हणून प्रार्थना करा. तर उद्याच्या भागात काहीतरी वेगळं चित्र आपल्याला बघायला मिळणार आहे. सानू इकडे पडले त्यामुळे आई चक्क भिंतीवर नाही येत आहे तिकडे. आणि प्रेक्षकांनो सानू पडले तरी सुद्धा इकडे सा-, सीमा ऐकून घेत नाहीये, ती आईंना शिक्षा होईल असं म्हणते. आई सीमा पुढे स्वतःला मारून घेतायत आणि मारून घेतायत ते घेतायत त्याच्यावरती अंगठे पण धरून उभ्या उभ्या राहिल्यात आई उद्याच्या भागात. आणि नेमकं काय घडणार आहे ह्या सगळ्या प्रकारानंतर, सीमाला काय बोलणार आहेत का किंवा आई अजून काय स्वतःला करून घेतील का, ते बघत राहूया. आणि आईंच्या डोक्यात आता गुडघे धरल्यामुळे, अंगठे धरल्यामुळे अक्कल उद्याशी प्रार्थना करूयात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.